ही एक निंदनीय घटना आहे, दुःखद घटना पण आहे, निंदनीय पण आहे. का जेव्हा तो कारचा ऍक्सिडेंट झाला, ती महिला स्वतःच्या प्रचाराकरता तिला वेळ होत असताना ती गाडी प्रचंड वेगाने नेत असताना त्या गाडीचा अपघात झाला आणि त्याच्यात नाहक चार बळी गेले, त्यात त्या ड्रायव्हरचा पण बळी गेला. पण हे किती अतिसंवेदनशील आहे का त्या महिलेला काच फोडून बाहेर काढलं आणि तिला प्रचारासाठी पुन्हा पुढे स्टेजवर नेऊन उभं केलं. पण हे त्यांना कळलं नाही का त्यात आपला ड्रायव्हर पण मेलाय. पण यांना फक्त ते सत्तेची जी आवाज एकदम लालसा पसरलेली आहे, वाटतीये, त्या लालसेपोटी पायी त्यांनी ती चार माणसं मेलेत याचा विचार न करता, त्यांच्या प्रती दुःख व्यक्त न करता स्वतःच्या प्रचारात मग्न आहेत. यांचे नेतेही, भलेही ती महिला याच्यापासून अभिन्न असेल, तिला त्यातलं कळत नसेल का काय घडतंय राजकारणात, पण ती ती नवकी असल्याने तिने तिचा देखील दुरुपयोग केलेला आहे आणि तिला त्या प्रचारामध्ये उभा केलेला आहे. का तर प्रचार महत्वाचा वाटला, लोकांचे जीव, त्यांचे संसार उद्ध्वस्त झाले याचं त्यांना तो तीळ मात्र दुःख नाहीये. फक्त इथे सत्ता मिळवायची आणि भ्रष्टाचार करायचा. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे अंबरनाथ नगरपालिका, जी 70 कोटीची नगरपालिका बांधली आहे, त्या जर नगरपालिकेत टाउन प्लॅनिंगचं ऑफिस असतं तर ते हे आपले दोन जे कर्मचारी मेले ऍक्सिडेंट मध्ये ते पलीकडच्या ऑफिसमध्ये गेले नसते. तेच जर ऑफिस नगरपालिकेमध्ये असते तर ते आज आपल्या जीवाला मुकले नसते आणि आज त्यांचे संसार उद्ध्वस्त होऊन रस्त्यावर आले नसते.
सत्ताधारी जर सांगतात 95% कामं झालीत का, कामं त्यांच्या घराची झालेत. कामं जी केले त्यांच्या घरात. सत्ताधारी जर कॉन्ट्रॅक्टर झाले, त्यांच्या टेंडरचे सर्व पैसे जे आहेत सत्ताधाऱ्यांच्या घरात गेले, तर जनतेची कामं कशी होणार? सत्ताधाऱ्यांना फक्त एकच प्रश्न विचारायचा, तुम्ही कामं बोलता, जनतेच्या कामांबद्दल बोलता, स्वतःच्या घराच्या कामाबद्दल बोलता? यांनी स्वतःचे घर बदले, करोडपती होते ते अब्जोपती झाले, लखोपती होते ते करोडपती झाले. जनता शेवटी रोडवर उतरलेली आहे. ही संपूर्ण जनता बाहेरून 300, 500, 1000 रुपये देऊन हे वोटर आलेले नाहीत. इथले सर्व वोटर जेवढे पण आहेत, व्हिडिओ काढून घ्या, इथले सर्व वोटर दिसतील. मी आज रॅलीमध्ये बाहेरचे एकही वोटरला आमंत्रित केलेलं नाही. फक्त जनतेने उतरायचं आहे, सत्तेविरुद्ध आवाज करायचा आहे. जनतेने साथ दिली तर आम्ही नक्की जिंकू.